तो काढणार सेट.
गणपती बाप्पा मोरया.
हे सूर्यदेवा,
हे सूर्यदेवा,
तुझ्या प्रकाशाची ऊब,
तुझ्या प्रकाशाची ऊब आम्हाला रोज मिळू दे.
आम्हाला रोज मिळू दे. तुझ्या पहाटेच्या कोवळ्या किरणांनी,
तुझ्या पहाटेच्या कोवळ्या किरणांनी आमच्या पानांमध्ये जीवन खेळू दे.
आमच्या पानामध्ये, जीवन खेळू दे. हे पावसाच्या सरींनो,
हे पावसाच्या सरींनो,
तुमचं थेंब थेंब अमृत,
तुमचं थेंब थेंब अमृत आम्हाला पाणी देतो.
आम्हाला पाणी देतो. पण फारशी कोसळू नका हा.
पण फारशी कोसळू नका हा.
आमची मुळं वाहून जातील.
आमची मुळं वाहून जातील.
हे वाऱ्याच्या झुळकी,
हे वाऱ्याच्या झुळकी, तू हळूच यावं
तू हळूच यावं, आणि आम्हाला नृत्य करायला आवडावं.
आणि आम्हाला नृत्य करायला आवडावं.
पण वादळ बनून, आमच्या फांद्या मोडू नको हा.
पण वादळ बनून आमच्या फांद्या मोडू नको हा.
हे माणसांनो, आम्ही तुम्हाला, सावली, फळं, फुलं आणि प्राणवायू देतो.
हे माणसांनो, आम्ही तुम्हाला सावली, फळं, फुलं आणि प्राणवायू देतो.
फक्त आमचं जगणंही,
फक्त आमचं जगणंही समजून घ्या.
समजून घ्या. कधी आमचे शरीर कापू नका.
कधी आमचं शरीर कापू नका.
कधी आम्हाला वेदना देऊ नका.
कधी आम्हाला वेदना देऊ नका.
आम्हाला फक्त इतकंच हवं आहे.
आम्हाला फक्त इतकंच हवं आहे.
जगायला थोडी जागा,
जगायला थोडी जागा
आणि श्वास घ्यायला मोकळं आकाश.
आणि श्वास घ्यायला मोकळं आकाश.
आणि तुमचं निखळ प्रेम.
आणि तुमचं निखळ प्रेम.
आम्ही उभे आहोत.
आम्ही उभे आहोत.
शांतपणे.
शांतपणे.
निसर्गासाठी.
निसर्गासाठी.
तुमच्यासाठी.
तुमच्यासाठी.
आणि फक्त तुमच्यासाठी.
आणि फक्त तुमच्यासाठी.
चला झाडे लावूया.
चला झाडे लावूया.
आणि सावली पेरूया.
आणि सावली पेरूया.
धन्यवाद.
धन्यवाद.